हॅलो फ्रेंड, सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सगळे? आशा करते की तुम्ही सगळेजण अगदी छान आणि मजेतच असाल. तर प्रत्येक स्त्रीची ओळख ही तिच्या घरातील ठेवणीवर, तिच्या कामावरती, अजून तिचं करिअर आणि तिच्या स्वयंपाकावरून होत असते. स्वयंपाक हे स्त्रियांचा एक अविभाज्य भाग आहे असं मला वाटतं. तर त्यामध्येच पोळ्या म्हणजेच चपाती, मी पोळी म्हणते, तर त्याचेसुद्धा एक महत्त्वाचा भाग आहे स्वयंपाक म्हणलं तर. तर ती पोळ्या आज मी काही टिप्स देणार आहेत. तर माझ्यापेक्षासुद्धा छान पोळ्या करणाऱ्या बायका आहेतच, पण काही छोट्या छोट्या टिप्स मी अशा देणार आहे की ज्या मुली आत्ता नवीनच स्वयंपाक शिकत आहेत तर त्यांच्यासाठी अगदी उपयोगी पडतील. आणि कामातली ही जी सुबत्ता म्हणतो ना आपण, ती पण याच्यामध्ये असायला हवी असं मला वाटतं, की जेणेकरून तुम्ही अशा पोळ्या केल्या ना तर तुम्ही नक्कीच इम्प्रेस करू शकता सगळ्या म्हणजे लोकांना म्हणा किंवा तुमच्या सासरी म्हणा. तर आपण आता ते पाहूयात की त्या काय काय टिप्स आहे. आणि व्हिडिओ थोडा जरी उपयोगी वाटला ना तुम्हाला तर व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्कीच करा आणि त्यामुळे मला अजून नवीन व्हिडिओ बनवण्याचे खरंच मोटिवेशन मिळतं. तर चला आपण पाहूयात आता की ह्या पोळ्यांबद्दल मी काय टिप्स देते तुम्हाला. तर हे गहू आपण कसे निवडायचे, तर ते गहू दाणेदार असायला पाहिजे, खूप काळपट गहू निवडू नका. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे नवीन गहू घेऊ नका, जुना गहू वापरा, जेणेकरून त्याच्या पोळ्या अगदी छान होतील. दुसरी गोष्ट म्हणजे पीठ करताना ते अगदी पूर्ण बारीक असं करायचं आहे. जाडसर ठेवलं तर पोळ्या कडक होतील आणि मग ते चाळून घ्यावं लागणार तुम्हाला आणि मग चाळलेलं कोंडा पूर्ण टाकून द्यावा लागेल, जो की पौष्टिक असतो. पुढची गोष्ट अशी आहे की हे बघा, आता मी पीठ घेतलं आहे, 2.5 वाट्या पीठ घेतलेलं. मी वाटी मुद्दामून पसरट घेतलेली आहे जेणेकरून तुम्हाला पिठाचा अंदाज येईल. तर तो 2.5 वाट्या घेतलेल्या आहे ते डिश आणि त्याच्यामध्ये मीठ टाकले आहे, चवीपुरतं तुम्ही टाकू शकता. आणि त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकलेलं आहे. आणि आता आपण ही कणिक मळायची आहे, तर मी तुम्हाला मोजून दाखवणार आहे. आता ही पहिली डिश जी आहे वाटी, ते पूर्ण लागणार आहे आपल्याला, तर तसं पीठ मळून घ्यायचं आहे. सुरुवातीला हळूहळू थोडं थोडं करून पीठ टाकायचं आहे, एकदम पाणी टाकायचं आहे सॉरी, तर ते एकदम नाही टाकायचं, नाही तर मग पीठ पातळ होतो आणि मग अंदाज चुकतो आपला. आता मी पहिली वाटी पूर्ण टाकलेली आहे त्याच्यामध्ये. हे पहा, आता झालं आहे आपलं पीठ मळून. आता हे पूर्ण पीठ काढायचं आहे, परातीला पीठ बिलकुल ठेवायचं नाही आहे. हे जे मी म्हणते ना कामामध्ये सुबकता असली पाहिजे, त्यासाठी मी सांगते आहे की हे पीठ असं वाया घालवायचं नाही परातीला वगैरे, तर ते व्यवस्थित काढायचं आहे आपण. तुम्ही उन्हातलं असतं ना आपलं पोळ्या भाजण्यासाठी, त्यानेसुद्धा काढू शकता किंवा असा हातानेसुद्धा काढू शकता. तर ते व्यवस्थित काढून घ्यायचं आहे. आणि आपल्याला हे पहा एवढं एवढं पाणी राहिलेलं आहे. तर हे पीठ मळून झाल्यावरती लागलं तर अजून घ्यायचं, तेवढं 2 वाट्या लागतं. आता ह्याला तेल लावून घेतलेलं आहे वरतून छान, आणि मग ते व्यवस्थित परत मळलेलं आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे पीठ मळताना थोडा जोर लावून मळायचं आहे, वरचे वर मळायचं नाही आहे. जेव्हा तुम्ही जोर लावणार ना तेव्हाच त्याच्या पोळ्या एकदम छान आणि मऊ होतील आणि मग कणिकसुद्धा व्यवस्थित भिजली जाईल. आता ही आपण 15 ते 20 मिनटं अशीच ठेवायची आहे, भिजत ठेवायची आहे, झाकून ठेवायची आहे, नाहीतर मग तो गोळा कडक होईल. तर तुम्ही म्हणताल की ही परत भरलेली होती पहिले सुरुवातीलाच, तर हे मुलाला शाळेचा डब्बा दिला होता सकाळी, त्यामुळे त्याच्यातच मी तुम्हाला कणिक मळून दाखवली आहे. आणि त्यात सकाळच्या पिठातला उरलेला तो छोटासा गोळा आहे साईडला. आता पुढची गोष्ट म्हणजे पोळपाट. आता हा पोळपाट कसा निवडायचा आहे आपण, तर थोडासा जड असावा पोळपाट आणि तो असा खाली ठेवून बघायचा की जेणेकरून तो हालत नाही ना, त्याचे पाय व्यवस्थित आहेत ना. लाटणंसुद्धा थोडंसं जड बघायचं आहे, एकदम हलकं फुलकं लाटणं नाही घ्यायचं, नाहीतर मग ते पोळ्या करताना थोडासा प्रॉब्लेम होतो आपल्याला लाटताना. आणि सगळ्यात म्हणजे ते लाटणंसुद्धा व्यवस्थित लाईनमध्ये आहे का, जेणेकरून जर त्याच्यामध्ये जर गॅप राहत असेल ना तर ते लाटणं उपयोग होणार नाही, त्याची पोळी नीट लाटली जाणार नाही. तर म्हणून हे बघा, हे असं खाली ठेवून पण तुम्ही बघू शकता. तर हे असं लाटणं असायला हवं.
आता आपण पोळी करायला घेऊ. तर हे बघा, ही जाळी आहे पोळ्या ठेवण्याची. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही जे आपले चाळण असते ना त्यावर सुद्धा ठेवू शकता किंवा पुरण बारीक करायची चाळण असते ती पण घेऊ शकता. त्यावर असा एक पातळ नॅपकिन ठेवायचा आहे आपल्याला, म्हणजे मग पोळीला वाफ येत नाही खाली आणि पोळी खराब होणार नाही. आता हे बघा, पीठ आपलं एकदम छान मऊ झालेलं आहे, भिजलेलं आहे व्यवस्थित. आणि आता आपण ह्याचे छान गोल गोळे तयार करून घेऊ. गोळे करताना एक लक्षात ठेवायचं, एकसारखे गोळे तयार करायचे आहेत, लहान मोठा छोटा असं करायचं नाही आहे. शक्यतो अंदाजाने आपल्या हाताने गोल व्यवस्थित करून घ्यायचे. हे पहा, आता आपण सगळ्या पिठाचे गोळे करून घेतोय, असा झालेले आहेत. एवढ्या पिठाचे एक 8-10 होतात गोळे. तुमच्या पोळीवर आहे ते किती मोठी किती लहान करता. सुरुवातीला जे नवीन शिकतायत त्यांनी लहान पोळ्या करून घ्या, अगदी मोठे एकदम नाही केल्या तरी चालेल. आता ही पहिली प्रकार आपण बघतोय पोळीचा, तो म्हणजे पोळी थोडी छोटी लाटायची आहे गोल, आणि मग त्याला तेल लावायचं आहे सगळ्या बाजूने, अगदी व्यवस्थित तेल लावायचं. तेल कमी लावायचं नाही, नाहीतर मग पोळी व्यवस्थित फुगणार नाही आणि मऊ पण होणार नाही. एक वेळ बाहेरनं कमी लावलं तरी चालेल भाजताना. आता ही पहिली घडी घातली आणि मग पुन्हा पीठ लावून घेतलं आणि परत आता ही दुसरी घडी. ह्याला दोन घडीची पोळीसुद्धा म्हणतात. याच्या कडा व्यवस्थित बंद करून घ्यायच्या आहेत. आणि जर तुम्ही नवीन शिकत असाल आणि तुम्हाला असा हा ट्रँगल शेप असल्यामुळे पोळी गोल लाटता येत नसेल तर त्याच्या कडा दोन बाजूच्या थोड्याशा आतमध्ये दुमडून घ्या, म्हणजे तुम्हाला पोळी लाटताना अवघड जाणार नाही. आता अजून पुन्हा एकदा मी दाखवते पहा. तेल लावून घेतलंय, एक घडी घातली, दुसरी घडी घातली त्यानंतर, आणि मग कडा बंद करून घेतल्या आणि मग पोळी घडी घालून ठेवली तिथे घडी. आता हा दुसरा प्रकार मी दाखवते आहे. पोळीचा कणकेचा गोळा घ्यायचा आहे आणि तो उभट लाटायचा आहे असा, हे पहा, आणि मग त्याला तेल लावून घ्यायचं आहे आणि मग त्याच्यानंतर त्याचे दोन भाग करायचे आहेत, मध्ये पीठ लावून घ्यायचं आणि असे गोल, हे पहा, आणि मग त्यानंतर ती एकावर एक ठेवायची आणि मग त्याच्या पण कडा आपण छानपैकी बंद करून घ्यायच्या आहेत. हा दुसरा प्रकार झाला. असे दोन, म्हणजे ह्याला सिंगल घडीची म्हणतात आणि पहिले पाहिली ती डबल घडीची पोळी. तर आता आपण ह्या ज्यावेळेस सगळ्या ह्या ज्या गोळ्या आहेत ना त्याला तेल लावून घेणार आहोत आणि त्याआधी हे तवा पहिले तापायला ठेवायचा, म्हणजे ह्या सगळ्या होईपर्यंत आहे ना हे गोळे तवा व्यवस्थित तापला जातो. तवा जर व्यवस्थित तापलेला नसेल ना तर आपल्या पोळ्या नीट होणार नाहीत आणि त्या कडक होतील, कमी जास्त भाजल्या जातील. हे पहा, मी सगळ्याचे तेल लावून असे गोळे तयार करून घेतलेले आहेत कणकेचे आणि आता आपण ते लाटणार आहोत. हे बघा, हे तेलाला छान ताव आलेला असा. हा तवा माझा जो आहे ना तो जाड आहे, त्यामुळे तो कमी जास्त करायची मला गरज लागत नाही. हे पहा, आता ही आपण पहिले डबल घडीची जी ट्रायंगलमध्ये केली होती ना ती घेतलेली आहे आणि आता आपण त्याची पोळी लाटून घेणार आहोत. ज्यांचा तवा पातळ असेल ना तर त्यांनी थोडंसं कमी जास्त करू शकता तुम्ही, पण माझा तवा जाड आहे त्यामुळे मला कमी जास्त करायची जास्त वेळ येत नाही. थोडासा गॅप पडला तरच मी कमी करणार आहे. तर पोळी लाटताना सगळ्या बाजूनी व्यवस्थित अगदी कडेकडेनी पहिले लाटायचे आहे, नाहीतर मग मध्ये पातळ आणि बाजूला कडेनी जाड राहते. तर पहिले सुरुवातीला कडेनी व्यवस्थित लाटून घ्यायची आहे त्याच्या कडा. हे पहा, आणि पोळी लाटताना एक लक्षात ठेवायचं की एकाच बाजूनी पोळी लाटायची, खालची बाजू खालीच ठेवायची कंटिन्यू पोळी पूर्ण लाटून होईपर्यंत, आणि वरच्या बाजूनी जी लाटतोय आपण लाटणं जिथं फिरवतो ती बाजू वरच ठेवायची, म्हणजे मग पोळी भाजताना सुद्धा तुम्हाला वरची आणि खालची बाजू बरोबर लक्षात राहील. जसं पीठ लागेल तेवढंच घ्यायचं आहे, जास्ती पीठ घ्यायचं नाही, नाहीतर पोळी कडक होते. आणि हे पहा, अशा कडा लाटून घ्यायच्या साईडनी साईडनी जिथं जिथं तुम्हाला जाड वाटते आणि त्याचा बरोबर गोल शेप तयार करायचा असं लाटता लाटता, आणि शेवटी एकदा असं लाटणं फिरवायचं म्हणजे एकसारखी पोळी होते. आणि आता आपण ती हे बघा किती पातळ किती जाड बघा, जास्ती पातळ पण नाही लाटायची. आणि जिथून लाटली तो भाग वरती आणि खालचा भाग जो होता पोळपाटच्या खाली, पोळपाटवर लाटताना तर तो भाग खाली ठेवायचा आहे, हे लक्षात ठेवायचं आहे. ह्याच्याने काय होतं माहिती का, पोळीची वरचा भाग आणि आतला भाग म्हणजे कोणता आहे हे आपल्या लक्षात येतं आणि पोळी भाजल्यावर सुद्धा कळून येतं आपल्याला कोणता भाग वरचा आहे पोळी लाटलेला आणि कोणता भाग खालचा आहे. आता मी खालची पोळी तोपर्यंत लाटून घेते. पहा, वरची पोळी भाजून होईपर्यंत आपली खालची पोळी बरोबर रेडी राहते. ज्या मुली नवीन शिकत आहेत त्यांनी हे लक्षात ठेवा की असे जर तेल लावून गोळे करून ठेवले ना तर हे दोन्ही तुम्ही करू शकता, फक्त प्रॅक्टिसची गरज आहे. आता आपण तेल लावत आहोत, थोडंसं भाजल्यानंतर लगेच तेल लावायचं आहे, नाहीतर पोळी कडक होते. आणि हे पहा, आता ही पोळी आपली भाजून झालेली आहे. तुम्हाला जशी आवडते, काहींना कमी भाजलेली आवडते थोडी, काहींना थोडी जास्त भाजलेली आवडते, तर त्यानुसार तुम्ही भाजू शकता. आता माझ्या घरात थोडं जरा जास्ती भाजलेली पोळी आवडते, त्यामुळं मग मी थोडी जास्ती भाजणार आहे. आता ही बाजू वरती जी आहे ना ही आतली बाजू आहे आणि ही वरची बाजू आहे. तर मी उलटी करून टाकते, म्हणजे पोळी डब्यात भरताना मला ती सरळ करून भरता येईल. मी पुढे व्हिडिओमध्ये दाखवणारच आहे तुम्हाला की कशी पोळी सरळ भरायची आहे डब्यामध्ये. आता मी सेम तशीच दुसरी पोळी तुम्हाला लाटून दाखवते आहे पुन्हा. आता हे व्हिडिओज करून दाखवायचं होतं, त्यामुळे खालची पोळी दाखवता म्हणजे लाटून राहत झाली नाही माझी, तर त्यामुळे मी ती लाटते आहे. पण प्रॅक्टिस जर तुमची असेल केली ना, तुम्ही करत असाल ना, तर व्यवस्थित तुमची पोळी लाटूनसुद्धा होईल आणि भाजूनसुद्धा होईल. आता हे पहा, मी करते आहे पोळ्या पुढच्या. आता ही घडी जी आहे ती डबल घडीची पोळी आहे, तर ही एका साईडनी वाफ जाते घडीची पोळी असल्यावर, मग त्यामुळे पूर्ण फुगणार नाही पोळी. तर वाफ नाही गेली तर ती पोळी पूर्ण फुलू शकते छानपैकी. हे पहा आता किती छान पोळी भाजून होते आपली. आता ही बाजू पण बघा, ही वरची बाजू आहे आणि उलटी टाकली बघा मी तिकडे. असंच सगळ्या पोळ्यांचं तुम्ही करून घ्यायचं आहे. आता तुम्हाला मी दाखवते आहे पदर्स कसे सुटतात बघा, दोन वेगवेगळे पदर दिसतात आपल्याला पोळीचे. हे पहा, म्हणून याला डबल घडीची पोळी म्हणतात. आता आपण जी पुढची पोळी करणार आहोत ना, ती आहे सिंगल घडीची, जी आपण गोल केली होती. तर ही पोळी पण तुम्हाला मी करून दाखवते. तशीच पद्धत सेम, दोन्ही लाटताना आधी कडेचं लाटून घ्यायचं आहे, म्हणजे मग मधी पोळी पातळ होणार नाही. पोळी जर मधी पातळ झाली तर ती कडक होते. आता इथे थोडंसं गॅस बारीक झाला होता माझ्याकडनं, त्यामुळं पोळी जास्त वेळा पलटली गेली. पोळी 2 ते 3, 3 ते 3 जास्तीत जास्त वेळेच्यामध्ये भाजून होते आपली. अगदी जर कुठं एका साईडला वगैरे भाजायची, हे पहा गॅस विझला होता माझ्याकडनं आणि त्यामुळे पोळी भाजायला वेळ लागला. जिथे राहिली असेल तिथली पोळी मग भाजून घेऊ शकता तुम्ही पलटल्यानंतर. आता ह्या तव्याचा ताव म्हणतो ना आपण, तो कमी झाला, त्याच्यामुळे त्या पोळीला थोडा वेळ लागला करायला. आता ह्या मी ज्या गोल आपण करून घेतल्या होत्या तेल लावून गोळे, ते पूर्ण मी लाटून घेते आहे सगळे.
आता हे पूर्ण पोळ्या करून झालेल्या आहेत माझ्या. आता ही शेवटची पोळी आहे. आता ही करून झाली की मी तुम्हाला दाखवणार आहे की पोळीची सरळ आणि उलटी बाजू कोणती आहे ना, हे मी तुम्हाला डब्यामध्ये भरताना दाखवणार आहे. अशा प्रकारे जर तुम्ही पोळ्या केल्या ना तर पोळ्या लवकर होतातसुद्धा. आणि हे बघा, ही आतली बाजू आहे आणि जी खालची बाजू ती वरती असायला पाहिजे डब्यात भरताना. तर हे पहा, आता मी तवा गरम आहे, एका साईडला गरमच ठेवलेला आहे आणि मग आता मी त्या पोळ्या भरून घेणार. आता आपण उलट्या पोळ्या टाकलेल्या आहेत त्याच्यावर त्या ताटामध्ये. तर आता भरताना हे पहा, ही बाजू आतमध्ये करायची आहे आणि ही मागची जी बाजू आहे ना ती वरती करायची. ही आतली बाजू आणि ही वरची बाजू, म्हणजे उलट सुलट बाजू. तर ह्या भरताना पूर्ण सगळ्या अशाच भरायच्या. त्यामुळे जी खाली बाजू गेलेली आहे तुम्ही डब्यामध्ये अशी पण भरू शकता, बाहेरच्या बाजूला गोल आणि आतमध्ये त्याचा टोक, किंवा मग त्याच्या विरुद्ध पण भरू शकता किंवा अर्ध्या अर्ध्या करून पण भरू शकता. आता हे मगाशी जे सिंगल घडीची पोळी ना त्याचं दाखवलं नव्हतं मी पदर, तर ते दाखवते आहे तुम्हाला. हे पहा, असे पदर सुटतात पोळ्यांना. तर हे बघा, ही आत बाजू दुमडली आणि ही बाहेरची बाजू अशी व्यवस्थित ठेवायची आहे. तर अशा सगळ्या पोळ्या मी व्यवस्थित भरून घेणार आहेत. तर तुम्हाला ह्या टिप्स अशा माहिती होत्या का, हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि खरंच जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर हो, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर सगळेजण व्हिडिओ पाहतात आहे, व्ह्यूज इतके वेळ छान येतात, पण सबस्क्राईब का करत नाही मला माहिती नाही आहे, पण सबस्क्राईब करायला अजिबात विसरायचं नाही आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूया अशाच नवीन एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.